प्रत्येक जण सीन बनवतोय. काय सीन करू यंदा डेकोरेशनला? कोण मदतीला पण नाही.
तो तुला रे गणराया. ए अजय, अरे डेकोरेशन तयार केलंस काय?
काय
मला बसलंस काय? बुधवार
मदतीला कोण नाही आहे?
मी येईलस. थांब. अरे मी बसलंस काय? डेकोरेशन कधी करणार
मदतीला आहे कोण? कोण नाही आहे.
सांगतस का? अरे मेरा स्पर्धा आहे, मेरा सजावट स्पर्धा गणेशोत्सवची.
डेकोरेशन सुरुवात करत होतो तेवढा तू आलास. काय करणार?
मग ह्या शुभम काय गेला
शुभमच्या तो कामाला गेलाय, काय येणार नाही बोललाय.
आणि ह्या राख्या?
राकेशच्या घराचा कलर काम चालू आहे, तो फुल मजबूत कलर काढतोय.
होय काय?
हो.
चालेल चालेल. अरे आपण करूया.
कस कसला करूया?
अरे मेरा ते ह्याचा करूया, डोंगराचा बिंगराचा करूया.
डोंगराचा
धापता एकदा सोडूया. गणपती असा बघ, असा गणपती बसलाय खालनं कोणाचं नदी मागणं कल्ला वेली बिली मुजिक बिजिक देऊया.
नदी ना? चालेल. दगड दगड मोठे लावूया.
दगड तर साईडला लावूया, नंतर गणपती बसला, गणपती बसला, गणपती दगडावर गणपती बसवणार आहे, नंतर लावूया.
चालेल चालेल चल मग चालेल, नंबर आपला चालेल.
नंबर आपलाच आहे. मग
हे तू चिवा ठिकाणी करायचा.
काय रे, काही चाललाव खय?
हा
गणपती डेकोरेशन काय चालला वा चिवी आणाय
गणपती मी म्हटलं कोण माहिताच वगैरे चाललाय तुम्ही.
माहिताच ख डेकोरेशन आता वेली बिली सोडणार तर आम्ही धबधब्याखाली गणपती आहे.
जंगलातला डेकोरेशन.
अच्छा, म्हणजे तुमचा जंगलाचा डेकोरेशन करताय.
आता तुम्ही गावातच बघत लावू ना शिवखोय, आम्ही करतो.
हा हा, चांगला करा, मी येणार बघाय.
पहिल्या दिवशी बघा यावा तुम्ही, पहिल्या दिवशी यावा, जबरदस्त
हा ठीक आहे ठीक आहे, मी येतो येतो
नक्की या.
बनवणार आम्ही.
येतो ते बघायला येतो.
चला हो.
हा हा.
इकडे राजा, इकडे जाऊया. हा.
ए, ए, कोण रे तुम्ही? काय रे, जंगलातून आदिवासी वगैरे आलो की काय?
वा, आदिवासी नाही
मग?
आम्ही आहे.
मी मी अभि अजय.
हा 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 हा
आता डेकोरेशन ना जंगलातला,
हा.
दगडी उद्या आणणार आहे.
दगडी उद्या आणणार आहे, स्पर्धेच द्यायला हवाय आम्ही.
काय चांगला करा,
मग ह्या काय धबधबा बिबधबा सगळा, चला सगळा सगळा चले
सगळा सगळा जंगल लावा, जंगला जंगल करा.
उद्या या बघाय.
या या चल चल.
येतो.
या डोंगर ह्या इथून असा सूर्यप्रकाश पडला. ह्या वेली इकडे झोपडी बनवायची आहे. हम्म या बांबू इथं लावलं असं, दोन घरा बारकी होतील. गणपतीची साईज एवढी आहे, परफेक्ट. तर गवर बसत ही वेल खय लावू मग.
राजा आलोय
अरे जे मेलाय हा बघ इकडे सगळा इंजिनिअरिंग सगळा करून ठेवला आहे. इकडे ये.
आलो आलो चहा पितोय.
अय मेला चाया काय पितोस? मेला डेकोरेशनचा कसा गम बनवलाय बा आराखडा जबरदस्त.
थांब आलो. काय?
हा बघ तर गणपती इकडून या असा धबधबा करूया, इथून डोंगर तर काट्याचं, इकडून वेली सोडायच्या.
हा हा हा
हा हे इकडं झोपडी बारकी, इकडं गवर असं जागा ठेवले मी, माप बरोबर घेतलेला आहे.
हा चालेल चालेल. गौरव जागा ठेवलीस ना?
या असा मी बरोबर इंजिनिअरिंग केलेलं आहे का डेकोरेशनचा.
आणि आणि उदबत्तीला जागा आहे काय पेटवायस?
तोंडावर पडा तुझ्या उदबत्ती, मी उदबत्ती काय इकडे कडेच लाव.
हा चालेल चालेल
हा मग उदबत्तीचा काय सांगतोस? अ बघ, ह्या असा पा आपला तर माचा आहे ना, ते खाली टाकूया.
चालेल, ठीक आहे.
बाकी टॅबलावर हे सगळं बरोबर घेऊ आपण.
हा चालेल
केलीची पानं इकडं साईडला लाव, केली बिली दाखव. नंबर आपलाच आहे सजावट स्पर्धेत ह्या वर्षी जबरदस्तच काम झालाय.
चालेल, जाऊया मग. सजावटा पहिला नंबर आपला.
इंजिनियर पण करू शकत नाही एवढा प्लॅन, जबरदस्त केलाय.
चल घरात घरात चल.
आईला दांडा काही गेला. तो तुला मी थांब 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 येता येता येऊ दे, थांब येऊ दे.
बघ बघ जाताय ना या.
फिर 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 तिकडनं फिर, इकडे घे घे इकडं घे इकडं.
चल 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 चल.
बास
आब्या पेटाचा वरती आहे.
काढ काढ खाली काढते.
हा
अयो पडतं पण त्याच्यात
होय होय, ह्याच्यात पडदे आहे.
त्याच्यात दाखव कसं.
हम्म
आई शप्पथ जबरदस्त
हो,
असं भारी पडतायत रे. मी काय म्हणतो त्यास काला कलर फासूया काय?
यालाच नवीन आले मुंबईवरून.
अरे नवीन आलं
होय बरोबर आहे काय?
बरोबर आहे. मी जरा चाय पितो आहे.
अरे यालाच मगाशी मी पेरा होतो, परत तू पितोय.
मी चाय जरा ती कशी मी येतो थांब, बाकी सगळा डोंगर करा येतो मी आता.
ह्या बरोबर आहे ना एवढा?
त्या बरोबर आहे.
हे बघ बरोबर आहे ना?
त्या जरा पुढं घे,
त्या डोंगर दाखवायचा नाही इथं
तर डोंगर इथं कॉर्नरला दाखवायचा. त्या पुढं घे, त्या नाव शिरजा बिरजा नाव जाऊ दे, त्या दिसताय.
दिसताय का?
होय होय पुढं बांधायला लागेल, पुढं वड आणि पुढं बांध.
तर मग पुढे बांधायला लागल. हा
आणि ह्या साईडून पडदा लावायला लागेल इकडून.
ओके, तिकडे लावूया.
हम्म हा बघ इकडे ये, सांगतोय.
हा काय?
तिथे गणपती म्हणून बस.
हा
हा हा बघ इकडनं आपला धबधबा येणार आहे.
हा
हा इथून अशा ना ह्या वेली सोडायच्या आणि असा झोपडी, हा झोपडी अशी ती.
हा झोपडी. हा
आणि इकडनं लाईट देऊया, ते लाईटिंग आहेत ना इकडनं सूर्यप्रकाश पडला पाहिजे गणपतीच्या वर.
हा
इथं तुला कवर या सर
चालेल. चल चल बस. वाव मस्त झालंय डेकोरेशन.
मी काय म्हणतो माहिती आहे, नंबर आपला ना तिसरा येणार आहे.
काय? हा हा चल आणूया.
वेली कमी पडल्यात वाटतंय मला. अजून वरून सोडा तर कसा फील येईल निसर्गाचा.
होय होय. आणि सूर्य काय दाखवूया इथं?
मला असं वाटतंय ऍड करूया, इथं गुहा दाखवूया, म्हणजे पाया पडायला गुहेतलं आत.
हा हा चालेल.
गोनपाट आहेत ना, गोनपाट मेल्या खाली आणशील.
हा गोलपाट आहे.
गोनपाट आहेत ना, गोनपाटा गोनपाटा लावूया.
हा चालेल.
चल चल वेली आम्ही.
इजत ए हा स्टिंग
हा बघ, तू ना गणपती सारखा राहा, खाली राहा, गणपती उभा नाही मेल्या बसलेला, खाली राहा.
दिसतोय का आता? दिसतोय का?
गणपती इथून लाईट देऊया, इथून एक लाईट देऊया आणि इकडनं गौरीवर देऊया, इकडनं धबधबा करूया.
हा गणपती बाप्पा दिसतायत ना याच्यातून?
पण खाली चिखल होला पाच दिवस, चिखल पाणी काढायला लागेल दोन दिवस.
पाच दिवस चालेल. प्लॅस्टर मार करून घेते का खाल्ला?
प्लास्टर मारून घेऊ. ह्या एक डोंगर झालाय, हा बघ, हा बघ,
हम्म. अरे वा मस्त आहे का
हा छोटा डोंगर. मोर पण काढ एक बारका.
मोर. थांब, पक्षीच मोठा झालाय माझा.
हा बघ, हा दुसरा दुसरा डोंगर.
हा
ह्या कथा वेगळाच झालाय. ही टेकडी वाटते मला, ही लावूया तिथं, ही लावूया.
काय
पक्षी काढ.
पक्षी ये चिमणी
हम्म, चिमणी आहे, ही चिमणी आहे.
पाय मोडला चिमणी ना. हा
ह्या झाला, ह्या बरोबर आहे.
ह्या मुकुट करूया काय? सेम
मुकुट करूया वर, गणपतीच्या वर लावूया ह्या.
मुकुट ना
बास, ह्या बरोबर आहे आपला. चला घेऊन जाऊया.
घेऊन जाऊया ना. ये अभि काय गेलास?
हा बघ, बारक्या सांगला आमच्या काय बनवला बघ आम्ही, जंगल जंगल.
ए त्या मुतेल तिकडे, तिकडे घेऊन जा तिकडनं.
हा. अरे नाही का मुतत आहे.
तू जा इकडनं, आमच्या डेकोरेशनच्या इथं नको. चला तू जा त्या घरी ठेवून ये चल.
आला मी बनवलं माझं सांग.
काय त्या ट्रेनला गर्दी, खूप गर्दी. गणपतीसाठी पडदे आणलेच आहे. आता संध्याकाळी पोरग्याला बघतो रे, सांगतो लावून टाक म्हणून एकदा. अरे हे घर माझं आहे. काय हे टाईल तर माझ्याच वाटतात आहे. हे काय काय हे केलेलं आहे? काय या घरात? एक दिवस मुंबईला गेलो का नाही, जंगल काय केलं घरात? अरे कोण आहे वांदर?
वानर नाही काका, आम्ही आम्ही डेकोरेशन करता बाय.
अमेझॉनचा डेकोरेशन केलाय.
होय बाबा, आलं कधी मुंबईतनं?
पडदे आणला हो काय?
अरे मी तर पडदे आणले आहे.
पडदे नाही, बिना पाचशे लिटरची टाकी आपली फोडणार आहे. अमेझॉनचा पाऊस दाखवूया.
होय होय, असा आम्ही या वर्ण ना इकडे होल मारणार, डायरेक्ट धबधबा गणपतीच्या खाली डायरेक्ट.
धबधबा गणपती
टाकेल आणला तर थोबाड फोडून टाकेल. चालायला लागा इकडं आधी दोघे जण.
काका मी सांगितला, मी मी लावला या सगळ्याला.
हा काय नको, हे सगळं काढ आणि तुझ्या घराशी लाव. पहिला चालायला लागा इकडे सगळ्यांना. हा
नाही दिसणार तुझ्यामुळे झाले सगळं.
तुझ्या पुढे काय केलं मी सांगितलं. अरे बोल मेल्या इकडून.
संध्याकाळी या आणि पहिला साफ करून जावा इकडे, काही ठेवू नका.